गायत्री, हे बघ मित्रांनो, फायनली गायत्री आली इकडं आता.
आली मी, बघा कशी दिसते.
कशी दिसते? गावचं वातावरण कसं आहे?
लय बेकार आहे, खतरनाक वातावरण.
हा? तर तेच मित्रांनो, मी कालच आलो इथं, निजामपूरला आलोय नंदुरबार. काय बनवतायत? पोहे बनवतायत. काय इथं लग्नासाठी आलोय, नरेशचं लग्न आहे, तर इकडे पोहे बनवतायत आता.
इथं माझी मोठी मावशी आहे, ही 3 नंबरची मावशी आहे, लहान मावशी आहे. हे मस्त पोहे बनवण्याचा कार्यक्रम चाललाय त्यांचा सगळा. बघा, बाय करा.
कुठे पोहे कुठे?
हे बघा.
हा, पोहे, हे पोहे इथं.
बाय करा सगळ्यांनी. हाय.
आणि इकडे चहा.
हाय. आणि हा माझा मावशीचा पोरगा, माझा भाऊ. हा. आणि इथं माझी मम्मी आहे. इथं माझी मम्मी आहे, हे दोन मामाच्या पोरी आहे आणि माझी मावशीची पोरगी, मोठी बहीण. आणि बाकी सगळी फॅमिली बाहेर आहे, इथं कोणीच नाहीये. बाय.
अरे.
आणि सगळ्यांनी लग्नाला यायचं.
लग्नाला यायचं.
सांग, आमच्या मामाच्या लग्नाला या. बोल.
तर तेच मित्रांनो, इथं जैतानाला आलोय. तर त्याच्यानंतर म्हणजे एवढं थंडी आहे ना, खूप प्रमाणाच्या बाहेर थंडी इथं. कशी आहे थंडी मामी? हा?
दोन दोन गोदड आली ना, तरी थंडी जाईल.
आता तुम्ही एवढे सगळेजण विचारत होते कमेंट्स करून, गायत्री कुठे आहे, गायत्री कुठे आहे? हे बघा, गायत्रीला भेटायला आलोय. आता ते गायत्रीच्या भावाचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे आता हे सगळेजण जमले तिथं. अजून बरेच जण येणार आहे, बाकी आहेत ना गायत्री?
हा, अजून बाकी आहेत. मामा बाकी आहे, मामी बाकी आहे.
हा, चला तुम्हाला इकडे बाहेरचं वातावरण दाखवतो मी. या इकडे, हे गायत्रीचं घर आहे. हे ते बाबा आणि ते माझे सासरे आहेत. हे आहे आपलं जैताना गाव.
कोण कोण आहे?
नाही, ते व्हिडिओ बनवतोय.
याला या.
हा. चला मित्रांनो, आता म्हणजे आता 1-2 मिनिटाचाच बनवता, नंतर ते मेहंदीचा कार्यक्रम वगैरे असणारच ना, तेव्हा तर आपण बनवणारच आहेत व्हिडिओ. तर बाय बाय कर गायत्री.
बाय कर तिला. बाय.
Bye bye.
Like करा. कसं बोलते? बोल ना.